Ambernath मध्ये पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर अज्ञात चोरट्यानं रिक्षा चोरून नेल्याची घटना घडली. चोरीची ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. Ambernath च्या बारकूपाडा परिसरात ज्ञानेश्वर साळवी हे रिक्षाचालक राहतात. ज्ञानेश्वर हे मनसेचे पदाधिकारी सुद्धा आहेत. त्यांनी सोमवारी दुपारी शिवाजीनगर शिवसेना शाखेच्या बाजूला असलेल्या गुजराती हॉलच्या गल्लीत रिक्षा लावली होती. मात्र काही वेळानं रिक्षा तिथे न दिसल्यानं त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केलं असता एका चोरट्यानं रिक्षा चोरून नेल्याचं स्पष्ट झालंय. याबाबत ज्ञानेश्वर साळवी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेले असता, आधी तुम्ही रिक्षा शोधा, नाही सापडली तर आम्ही तक्रार घेतो, असं पोलीस म्हणाल्याची माहिती ज्ञानेश्वर साळवी यांनी दिली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.